पेणमध्ये शिवसेना शिंदे गटाची जिल्हा कार्यकारिणी आढावा बैठक पार पडली. या बैठकीत शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी शाब्दिक हल्लाबोल करत राष्ट्रवादीच्या सुनील तटकरे यांच्याविषयी भाषणातून काही मुद्दे मांडले. सुनील तटकरे यांनी स्वतःला बदलायला हवं, महायुतीचा धर्मपालन करून प्रामाणिक राहायला हवं, नाहीतर त्यांचा कडेलोट होईल असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांनी जोरदार भाषणबाजी केली. सुनील तटकरे यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याचा जाहीर निषेध करत karjat खालापूरमधील राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर पलटवार केला. महेंद्र थोरवे यांना आम्ही हत्तीच्या पायाखाली चिरडू, ते ॲक्सिडेंटली झालेले आमदार आहेत, त्यांनी स्वतःची उंची बघून बोलावं, आमच्या नेत्यांविषयीचं हे वक्तव्य आम्ही सहन करणार नाही, अशा उत्तरांमधून सुधाकर घारे यांच्यासह rashtravadi काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध केला. पण आता राजकीय युद्धाला सुरुवात झाली असल्याचं चित्र दिसते. 26 मार्च सायंकाळी 6 रोजी शिवसेना शिंदे गटाची मोठी पत्रकार परिषद असून ह्या पत्रकार परिषदेतून आमदार महेंद्र थोरवे यांची बाजू मांडत सुधाकर घारे यांच्याविषयी काय वक्तव्य केली जातात याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. पत्रकार परिषदेसाठी शिवसेना शिंदे गटाचे karjat खालापूरमधील प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.